ते रूममध्ये मग हवा कमी कोंडती असते आणि बाहेर मो मोकळ्या हवेत कट्ट्यावर छान वाटतंय बसायला.
अतिया
तिया आ म्हणजे असं वाटलं की तिला ही काय मामा करायला लागलाय कॅरी बॅगनं.
अतिया
तर बघा ती पण आता कॅरी बॅग घेतल्या.
आणि काही आम्ही आंघोळ पण केली तेवढ्यात.
थंड थंड पाण्यानं सिया विहान
सिया विहानला जरा भिजवून काढलास पावसागत, म्हणजे लय बघा केवढ्या चिंचा काढल्या बघा मम्मीनं.
एवढ्या निघाल्या खालच्या खालच्या. तर ह्याचं बी पण लावा येते ना आपल्याला.
हा पपई बघा केवढी मोठी आहे.
धर
आम्ही परवा दिवशी गेलतो बघा पाटील काकांच्या शेतात, तर त्यांनी आम्हाला दिली होती तिथली त्यांच्या शेतातली ताजी ताजी.
हे बघा
बाय बाबू नाम
लांब <laughs> धर मला धर.
बाबा लांब गेलात म्हणजे त्यामुळं
हा आणि नवीन असल्यावर काय होतं, तीन टायमाला मारायला लागतं.
हा दोन तीन टाइम मारायलाच लागते फुल्ल पाणी गरगरीत टाकून सोडणार, म्हणजे पावसाळ्यात त्याचे रोपं येतात.
हा हे बिया टाकल्या की तापून का नाही बिया पावसाळ्यात उगून येतात.
हा हा कोण आले, पाहुणा आलाय.
रक्षण <laughs> रक्षण करताय.
हा तर गाईज पोचलेलो आहे आपल्या शेतावर. आणि गाईज आज जरा भारी वाटायला लागले, कारण की मुलांना घेऊन शेतावर आलो आणि येता येता म्हटलं संकष्टी होती तर आपलं गणपती बाप्पाचं दर्शन पण घेऊन आलो, मुलांना पण गणपती मंदिरात नेलो आणि भारी वाटलं. तुम्ही बघितलाच मंदिरात एकदम प्रसन्न वातावरण असते. आजच्या दिवशी खूप गर्दी असते, सगळे आलेले असतात दर्शन घ्यायला गणपती बाप्पाच्या. तर भारी वाटलं गाईज. आता आलोय फार्म हाऊसवर. आता काय करतो, पहिला ह्या वर सगळं पाणी मारून घेतो गरगरीत सगळं.
आपण पण थोडे थोडे पिऊया, मग पाणी मारायला वर जाऊ.
हां गार गार पहिला पिऊन लस्सी, मग उन्हात पाणी प्या, पाणी मारायला जायचं
चला हा टेरेसवर टेरेसवर जायचं पाणी मारायला.
बस.
हे बघा काय कशी झोपल्यात कट्ट्यावर निवांत
हा वारं यायला लागले गाईज निवांत.
कट्ट्यावर.
जरा पा लाईट नाही आहे ॲक्च्युली, पाणी मारायला गेलो मग म्हटलं आता आराम करूया जरा, असं वारं गार भारी.
त्यासाठी कट्टा केला एवढा मोठा, म्हणजे मागच्या साईडला असं बसायला येतंय ना सगळेजण आले म्हणजे.
हा तो
हा मग धावपळ झाली का नाही मग सावलीत येऊन कधी बशील असं होतं या हवेत. आणि आत कसं होतंय रूममध्ये मग हवा कमी कोंडती असते आणि बाहेर मो मोकळ्या हवेत कट्ट्यावर छान वाटतंय बसायला.
हम्म आणि आपलं आता उन्हाच्या टायमाला इकडं बरोबर सावली त्या कट्ट्यावर.
हा हे बघा विहान झोपलाय, सिया झोपल्या है ना मुला. <laughs> इथं वर वर खाली नको मातीत चिखल लागेल सँडलला सगळा. हा हा रस्त्यावर खेळायचं. मग मुलं यायला लागलंय, मुलं नको जाऊ तिकडं, माती आहे चिखल आहे. पाऊस यायला लागलाय, पाऊस यायला लागलाय. टप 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 म्हण दिदीला, दिदीला म्हणा हवेकडे तोंड कर म्हणा, कपडे हात्यात मामा पाईप लपटून पाणी मारते झाडांना है ना मुला. हा
दीदी मनी
यू खाली बसा दीदी येते मला.
दीदी अतिया
अ तिया आ तिया ओ तिया.
अतिया अतिया अतिया.
हा. बघा गाई सिया तिचं पाणी लिंबाच्या झाडाला बघा पिशवीनं पाणी मारायला लागले. हा, इकडं अतुल आणि तिकडं सिया. तर दो तिला लय ग म्हणजे गजब वाटलं तिला, म्हणजे असं वाटलं की तिला ही काय मामा करायला लागलाय कॅरीबॅगनं. तर बघा ती पण आता कॅरीबॅग घेतली आणि पाणी मारायला लागल्या. म्हणजे काय झालं ते वर टेरेसवर राहिलं छोटं भांडं आमचं केटली, मग ते केटलीवर राहिल्यामुळे काय झालं आम्ही पिशवीनं पाणी टाकत होतो छोटं, एक लिटर दीड लिटर बसते पाणी त्या पिशवीत कॅरीबॅगमध्ये. तर ते मग सिया पण आता हे बघा असं सियाचं पण असं चांगल्या चांगल्या गोष्टी शिकत असते.
चला गाईज, आता आमची कामं सगळे आवरलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय घरी.
आणि काय आणि काय आम्ही आंघोळ पण केली तेवढ्यात.
हां थंड थंड पाण्यानं सिया विहान हां
<laughs> सिया विहानला जरा भिजवून काढलास पावसागत, म्हणजे लय भिजवलं नाही, थोडं असं शावरगत <laughs> हलकंसं.
हलकंसं शावर सारखं. आणि त्यांना
तर वर पाणी मारत होतं, तर वर आली खेळायला त्यांनी बघायला, तर मग जरा असं मजा करूया म्हटलं त्यांच्यासोबत.
हां आणि सिया विहान सारखं विहान नाव नाव कसं हां नाव नाव करते.
हा विहान नाव नाव करायला लागला लगेच पाणी बघून.
<laughs> मग नाव नाव घातलं थंड पाण्याने ना मला.
<laughs>
नाही.
हाय असं <laughs>
तर गाईज बघा टोपी पडली होती माझी आणि इथं एक इलाय चिंचेचं झाड आहे बघा. तर मम्मी बघा चिंचा घ्यायला लागल्यात, खाली खालीच भरले बघा पूर्ण झाड आणि वरचे आता वाळा लागल्यात बघा, कोण काढले नसल्यामुळं. रस्त्याकडेलाच झाड आहे चांगलं, दोन आहेत बघा, तिकडं पण आहे आणि इथं पण आहे. तर मम्मी विहानसाठी घ्यायला लागल्या बघा, केवढ्या चिंचा काढल्या बघा मम्मीनं.
एवढ्या निघाल्या खालच्या खालच्या. तर ह्याचं बी पण लावा येते ना आपल्याला, बी पण लावता येते हो बघून छान आहे.
हो हा. तर गाईज कुणाकोणाला चिंचा आवडत्यात सांगा.
चला इलायची चिंचा कोणाकोणाला आवडते
चला गाईज आत्ताच जस्ट घरी पोचलो. चला आता जेवण करतो. चला
लस्सी.
हा लस्सी प्यायची आहे सियाला, तर सियासाठी लस्सी देतो. चला हाय गाईज बघा आत्ता सगळ्यांनी आराम केला, कारण की खूप धावपळ व्हायला लागल्या ना, दोन तीन दिवस झालं पप्पा पण गेल्या, त्यामुळं एवढी धावपळ वाढल्या की विचारू नका, त्यामुळं सगळ्यांनाच थकवा आला होता आज.
धर
तर आत्ता आराम करून आम्ही सगळेजण बसले बघा पपई खायला.
आणि हां पपई बघा किती मोठे आहे.
तर या गाईज पपई खायला. तर पपई बघा केवढी मोठी आहे.
धर
आम्ही परवा दिवशी गेलतो बघा पाटील काकांच्या शेतात, तर त्यांनी आम्हाला दिली होती तिथली त्यांच्या शेतातली ताजी ताजी.
हे बघा एक एवढा ट्रे भरलाय, इथं अजून एवढी आहे आणि अर्धी चिरली.
तर हा एवढा ट्रे भरला, अर्धीच चिरल्या तर एवढा पपई आहे बघा.
<laughs> हा छान आहे मुला.
विहान यमी
काय बाबा गाडी
बाबाची गाडी दाखवते बघा गाईज.
गाईज गाईज
काय बाबा नाम.
लांब <laughs> धर मला धरा.
बाबा लांब गेल्यात म्हणते. तर विहान आता पपई खायला लागलाय. छान आहे मुला, यमी.
येस
या पपई खायला तुम्ही पण. तर गाईज आत्ता वाजल्यात बघा साडेसहा आणि परत आम्ही शेतात आलोय, कारण की पाणी मारायसाठी आलोय, कारण की सकाळी जरा आम्हाला बाहेर काम आहे, त्यामुळं
आणि नव हा आणि नवीन असल्यावर काय होतं, तीन टायमाला मारायला लागतात.
हां दोन तीन टाईम मारायलाच लागते फुल्ल पाणी गरगरीत.
हा
त्यामुळं म्हटलं आत्ता पण जाऊन मारूया. आणि सकाळी जरा मला दुसरं काम आहे, त्यामुळं लवकर यायला मिळणार नाही, मग दुपारीच येणार.
हा
त्यामुळे म्हटलं आत्ता संध्याकाळी पण येऊन मम्मीला म्हटलं मारून जावं, वेळ आहे तर. तर चला. आणि येताना बघा काय आणले, हे बघा पपई खाल्ली होती ना, तर त्याचे बी घेऊन आले मम्मी. आता इकडं टाकून सोडणार, म्हणजे पावसाळ्यात त्याचे रोपं येतात.
ते बिया टाकल्या की तापून का नाही बिया पावसाळ्यात उगून येतात.
हां हां आपल्या फार्महाऊसवर बघा कोण आले, पाहुणा आलाय.
रक्षण <laughs> रक्षण करताय.
हां तर गाईज आत्ता आम्ही शेतातून घरी आलो, सगळी कामं केली, आवरलं, पाणी वगैरे मारलं आणि जस्ट आत्ता पोचलोय. चला तर गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.